स्त्रीशक्ती नवरात्री उत्सव दिमाखात सुरू, खेळ पैठणी कार्यक्रम ठरणार विशेष आकर्षण. शिवसेना नेते मोहन वनखंडे सर आणि माजी समाज कल्याण सभापती तसेच मंडळाच्या अध्यक्षा सौ अनिता मोहन वनखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीशक्ती नवरात्री उत्सव मंडळातर्फे यंदाचा नवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात आणि सांस्कृतिक थाटात साजरा होत आहे. नवरात्रीच्या निमित्ताने साडेतीन शक्तिपीठाचा सुंदर व भक्तिपूर्ण देखावा साकारण्यात आला असून भक्तजनांना धार्मिक आणि सांस्कृतिक वातावरणाचा एकत्रित अनुभव मिळत आहे. दररोज भव्य दांडिया व गरबा स्पर्धा, महिला, युवक आणि लहान मुलांसाठी रंगतदार सांस्कृतिक कार्यक्रम, खेळ तसेच मनोरंजनात्मक उपक्रमांचे आयोजन करून उत्सवाला एक वेगळी ऊर्जा मिळत आहे. यंदाच्या नवरात्रीचे खास आकर्षण म्हणजे एक ऑक्टोबर रोजी होणारा खेळ पैठणी हा भव्य कार्यक्रम. या अनोख्या उपक्रमात समाजातील महिलांना पारंपरिक पैठणी जिंकण्याची संधी मिळणार असून हा कार्यक्रम परिसरातील महिलांसाठी खास पर्वणी ठरणार आहे. उत्सवाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे भारतीय संस्कृतीचे जतन, महिला सक्षमीकरणाला चालना देणे, सामाजिक ऐक्य वृद्धिंगत करणे आणि नव्या पिढीला आपल्या परंपरांशी भावनिकदृष्ट्या जोडणे हे होय. मंडळाचं सर्व नागरिकांना आवाहन आहे की आपल्या कुटुंबासह या नवरात्री उत्सवात सहभागी व्हा, सांस्कृतिक आणि धार्मिक वातावरणाचा अनुभव घ्या आणि एक ऑक्टोबर रोजी होणाऱ्या खेळ पैठणी कार्यक्रमात उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवा.
आमच्या स्त्रीशक्ती नवरात्रोत्सव मंडळामध्ये यावेळी नवरात्रीला हे नवरात्र आनंदात, उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरे व्हावे यासाठी अ, साडेतीन शक्तिपीठाच्या दर्शनाचं देखावा व ह्या भागातील व आपल्या सर्व मिरजकर जनतेला या साडेतीन शक्तिपीठांचं दर्शन व्हावं यासाठी असा देखावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच रोज माननीय मोहन वनखंडे सर व आमच्या अ, मंडळाच्या अध्यक्षा सौ अनिता मोहन वनखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली रोज भव्य दांडिया, गरबा व विविध खेळांचे आयोजन या ठिकाणी केलं गेलं आहे. मी आपल्या सर्व मिरजकरांना आवाहन करतो की आपल्या या सर्व अ, सामाजिक कार्यक्रमामध्ये व आनंदाच्या या सोहळ्यामध्ये सर्वांनी अ, उपस्थिती दाखवावी. तसेच आपल्या अ, सोलापूर आणि मराठवाडा या भागामध्ये पावसाच्या अतिवृष्टीमुळे जे अ, नुकसान शेतकऱ्यांचं झाले, तसेच आपल्या मिरज तालुक्यातील, सांगली जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे नुकसान झाले, त्याचा पाठपुरावा आम्ही आमचे अ, शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे साहेब यांच्याकडे पाठपुरावा करणार आहोत व आपल्या या दसऱ्याच्या अ, मुहूर्तावरती आपल्या या देवीकडे आम्ही अशी प्रार्थना करतो की या सर्व शेतकऱ्यांना या पावसामुळं, अतिवृष्टीमुळे जे नुकसान झाले या सर्व नागरिकांना या या संकटातून बाहेर पडायचं आपल्या महाराष्ट्राला बळ देवीनं द्यावं ही देवीचरणी प्रार्थना करतो.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.